नमस्कार, स्वागत आहे आपलं Logical G K या यूट्यूब चॅनलवर. तर आजची एक महत्त्वाची अपडेट आहे, ती महिला व बालविकास आयुक्तालयाअंतर्गत जी परीक्षा झाली होती त्या परीक्षेची दुसरी रिस्पॉन्स शीट आलेली आहे. तर आता ही माहिती आपण सविस्तर जाणून घेऊ. त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. तर महिला व बालविकास आयुक्तालयाअंतर्गत वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची ऑनलाईन परीक्षा राज्यातील पंचेचाळीस परीक्षा केंद्रावर दहा दोन दोन हजार पंचवीस ते तेरा दोन दोन हजार पंचवीस व सतरा दोन दोन हजार पंचवीस रोजी विविध सत्रांमध्ये आयोजित करण्यात आल्या होत्या आणि बऱ्याच विद्यार्थिनींनी ही परीक्षा दिलेली आहे. आणि या परीक्षेचं आता नवीन रिस्पॉन्स शीट आलेली आहे. आधी ॲन्सर की आलेली होती आणि त्यात काही क्वेश्चन कॅन्सल झालेले होते, काही चुकीचे होते, त्याबाबत आता सविस्तर माहिती संकेतस्थळावर दिलेली आहे आणि आपल्याला टेक्स्ट मेसेज आणि मेलसुद्धा आलेला असेल आणि ही रिस्पॉन्स शीट आपल्याला चेक करायची आहे. तर बऱ्याच विद्यार्थ्यांची रिस्पॉन्स शीट सध्या ओपन होत नाही आहे आणि ज्यांची ओपन झाली त्यांचे कुणाकुणाचे मार्क्ससुद्धा कमी झालेले आहे. तर हा आयोगाचा निर्णय आहे आणि यानंतर फायनल आपली लिस्टसुद्धा इथे लागणार आहे. तर कॅटेगरी वाईज Cutoff इथे आपला होणार आहे. तर आधी ही रिस्पॉन्स शीट आपण ओपन करून आपले मार्क्स चेक करून घ्या. कधी कधी काय होतं, रिस्पॉन्स शीट आली रिस्पॉन्स शीट आली असं माहीत झाल्यानंतर सगळेच विद्यार्थी एकचदा एकाच वेळेस सगळे विद्यार्थी चेक करतात आणि त्यामुळं साईट ही बिझी असते. तर साईट बिझी असल्यामुळं काही काही विद्यार्थ्यांची रिस्पॉन्स शीट ही ओपन होत नाही. तर अशी काळजी करण्याचं काही कारण नाही. आपला रजिस्टर नंबर आणि पासवर्ड व्यवस्थित टाकायचा. पासवर्ड जर तुम्ही विसरला असाल किंवा डिलीट झाला असेल तर तुम्ही फॉरगेट पासवर्ड किंवा पासवर्ड चेंजसुद्धा इथे करू शकता. तर या पद्धतीने सगळं टाकून आपली रिस्पॉन्स शीट ओपन करायची आणि मार्क्स चेक करून घ्यायचे. लगेच दहा ते पंधरा दिवसानंतर तुमची फायनल ॲन्सर कीसुद्धा येऊन जाईल आणि Cutoff लागून जाईल. तर या पद्धतीने उमेदवारांना लॉग इन करायचं आहे. इथे आपला रजिस्टर नंबर टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे आणि हा इथे वर नंबर दिलेला आहे तो टाकायचा आहे आणि लॉग इन करायचा आहे. लगेच लॉग इन झालं नसेल तर परत परत थोड्या थोड्या वेळानं करून बघायचं, सगळ्यांचं होऊन जाईल, काळजी करायची काही गरज नाही. लॉग इन करून आपले मार्क्स चेक करून घ्या. ही होती आजची महत्त्वाची अपडेट आणि ही अपडेट आपल्या सगळ्या मैत्रिणींपर्यंत पोहोचवा, म्हणजे सगळ्यांना कळेल की दुसरी रिस्पॉन्स शीट आलेली आहे. पुन्हा भेटू अशीच एक नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.